तिकडे नाशिकमध्ये खड्ड्यांमुळे अपघाताची मालिका सुरूच आहे. खड्ड्यांमुळे एका महिलेचा अपघात झाल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. गणेशोत्सवापूर्वी नाशिक शहर खड्डेमुक्त करण्याचा महापालिकेचा दावा फोल ठरण्याची चिन्ह आहेत. शहरातील मायको सर्कल ते RD सर्कलला जोडणाऱ्या रस्त्यावरती वाढते अपघात आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी उभ्या असलेल्या एका महिलेला जोरदार धडक मागून बसलेली आहे.
पूर्वी नाशिक शहरातील सर्व खड्डे बुजवले जातील, नाशिक खड्डेमुक्त होईल असं आश्वासन खरं तर नाशिक महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी दिलं होतं. गणेश महामंडळाचे जे सार्वजनिक गणेश महामंडळ आहेत त्या पदाधिकाऱ्यांसोबत महापालिका आयुक्तांची बैठक ही झालेली होती आणि या बैठकीमध्ये महापालिका आयुक्तांकडून हे आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र आता आपण जर बघितलं तर गणेशोत्सव अवघ्या 3 दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे. मात्र शहरातील रस्त्यांची अवस्था आपण ही बघत आहोत. रस्त्याची अक्षरशः चाळण ही झालेली आहेत. आता आपण सध्या जर बघितलं तर नाशिक शहरातील मायको सर्कल ते गोविंदनगरपर्यंत जोडणारा हा रस्ता आहे. इथून रोज हजारो वाहनांची खरं तर ये जा असते आणि इथेच आपण बघितलं तर या रस्त्यावरती भले मोठे असे खड्डे हे पडलेले आहेत. वाहन चालकांना या रस्त्यावरून प्रवास करताना देखील त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. आपण जर बघितलं तर फक्त इथेच नाही तर शहरातील अनेक ठिकाणी म्हणजे मुख्य रस्ते असतील, कॉलनी रस्ते असतील, त्यांची ही अवस्था जी आहे ती दिसून येते. काही नागरिक देखील आहेत, त्यांच्याशी करता वाहन चालक आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न हे करूयात. या परिसरातील स्थानिक नागरिक आहेत, कसा त्रास या खड्ड्यांचा बुजवले जात आहेत का?
खूप दिवस झाले इथे खड्डे झालेले आहेत, पण प्रशासनाचं बिलकुल लक्ष नाही आहे. काल जवळजवळ 3 ते 4 जण, काल पाऊस झाला होता त्याच्यामुळे पाणी साचलं होतं, पण काल 3 ते 4 जण टू व्हीलरवरून पण खाली पडले आणि गेल्या जवळजवळ 2 आठवडे झाले खड्ड्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. मागे रस्ता बनवून पण झाला होता, पण ती रस्ता बनवला कसा तो माहीत नाही, त्याच्यावरची वाळू रेती सगळं वाहून निघून गेलं. मुरुम फक्त टाकलेला होता, सगळं वाहून गेलं आणि याच्यामुळे त्रास इतका आहे लोकांना. मेन रहदारीचा रस्ता झालेला आहे हा RD सर्कलपासून, पण अजून पण इथे प्रशासनाचं कुणाचंच लक्ष नाही आहे आणि कुणी लक्ष द्यायला तयार नाही आहे.
तयार नाही. गणेश उत्सवापूर्वी नाशिक खड्डे मुक्त होईल असं महापालिका आयुक्तांनी म्हटलं होतं, झालंय का असं वाटतंय का? 3 दिवसांवर आलंय गणेश.
नाही, असं आत्तापर्यंत तर अजिबात झालेलं नाही आहे. कारण फक्त ह्याच भागात नाही तर नाशिकमध्ये अनेक परिसर असे आहेत की ज्या ठिकाणी खड्ड्यांचं प्रमाण खूप झालेलं आहे आणि निकृष्ट दर्जाची त्यांनी मुरूम किंवा खडी रेती वापरून ते काम केलं आहे. पण पावसाचा ओघ बघता पाऊस खूप असल्यामुळे ती खडी मुरूम आणि वाळू जी काही असेल ती वाहून जाते आणि पुन्हा खड्डे जैसे ते होतात.
बरोबर, आपण बघत आहोत खरं तर ही परिस्थिती आहे. कुठेतरी या रस्त्यांच्या कामावर देखील नागरिक जे आहेत ते संशय व्यक्त करतायत. खरं तर पावसाळा आला की रस्त्यांवरती खड्डे पडणं हे नाशिककरांना नवीन नाही आहेत. मात्र हे खड्डे किमान तात्पुरत्या स्वरूपात का होईना ते बुजवले हवेत, जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही आहेत. आता हे खड्डे जे आहेत ते खरं तर बुजवले जातात का, गणेशोत्सवाच्या काळात हे विघ्न जे आहे ते दूर होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.